काय गुरु, काय कधी काय आपल्याला आपलं सहाच्या पुढे चालू, साडेसहा नाही, साडेसहाच्या पुढे चालू होत आहे. साडेआठला तर आवरली होती, त्याच्यानंतर तुम्ही आता बघितलं तर बंद दिसणार नाही. दुपारी दुपारी कशी इथं उपयोगात नाही, इथे येऊन बघ एकदा गाड्या कशा माझ्या.
असं घ्यायचा.
मी संतोष सुरेश पाठक, श्री साईनाथ संगमवाड्याचा प्रोपरायटर. हा संगमवाडा हा जो प्रकार आहे जवळजवळ दोन हजार तीनपासून मी चालू केलेला आहे. आणि ह्या स संगमवाड्याची कल्पना आमचे वडील कैलासवासी सुरेश विठ्ठल पाठक, ते सुलाख हायस्कूलला शिक्षक होते, तर त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली की आपण असं काहीतरी नवीन युनिक आयडिया काहीतरी करू की बाबा जेणेकरून आजकाल वडापाव तर सगळीकडेच आहे, पावाचं पॅटीस, आपलं ब्रेडचं पॅटीसचा एक प्रकार आहे, तोही सगळीकडे आहे. ह्यातनं गिरायकांना नवीन अशी काही चव आहे की गिरायकांना त्यात समाधान होईल, म्हणून हे हा संगमवाड्याचा प्रकार आम्ही त्यावेळेस हे केला.
ज्यावेळेस आपण हे प्रकार चालू केला त्यावेळेस आपल्याला ग्राहकांचा प्रतिसाद मिळाला का?
सुरुवातीला थोडं कुठल्याही धंद्यात जरा थोडं जड जातंच, लगे लगे असं जा बी लावलं की रोप आले असं होत नाही. त्याला खत पाणी घालून गिरायकाच्या आवडीनिवडीनुसार त्याला चवीला काय थोडं मीठ कमी आहे, अगर मसाला कमी आहे, ते सगळ्यांच्या विचारात घेऊनच आपण हा प्रकार केला. आपला हा वडा जो आहे तो लहान लेकरांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सर्वांना खाता येण्यासारखा आहे. म्हणजे जास्त तिखटही नाही, जास्त हेही नाही.
आपल्या वड्याला ग्राहकांनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
नाही, ग्राहक आहे तर राजाच आहे आणि ते आहेत म्हणून आम्ही आहेत.
ग्राहक काय त्यात उणीव सांगतात का तुम्हाला की बाबा आज असं झालंय किंवा काय म्हणजे कमी आहे?
नाही, त्यांच्या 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 आवडीनुसार त्यांनी मला जे जसे सजेशन देतात तसं मी त्याच्यात आपल्या त्या त्यांच्याबद्दल त्यांच्या याचा जो आवडीचा जो फरक आहे ते मी करतोच आहे.
हे संगम वडापाव करताना आपण स्वतः करता का त्याला मदत म्हणून कोण असते सोबत आपले?
माझ्या घरचे.
आपल्या सौभाग्यवती आपल्या मदत करतात.
हो. हो.
मग त्यांना पण हा प्रकार माहिती आहे का संगम वड्याचा म्हणजे करायचा?
नाही, हा प्रकार फक्त माझ्या एकट्यापुरताच माहिती आहे, मर्यादित ठेवला आहे.
म्हणजे हे फक्त तुम्ही तुमच्यापुरतं तुम्ही मर्यादित ठेवला आहे, सौभाग्यवतींना पण सांगितलेलं नाही.
कारण क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी मला सांभाळायची आहे.
आपल्या संगम वडापाव सारखेच बार्शीत अजून बरेच जण संगम वडापाव करतात, तर त्यांच्या क्वालिटीमध्ये आणि आपल्या क्वालिटीमध्ये किती तफावत आहे?
आता तसं बघायला गेलं तर सर्व संगमवाड्याचा जनक म्हणजे आम्हीच. सुरुवातीचे दोन हजार तीनला हा जो प्रकार आहे तो तो आम्हीच मार्केटमध्ये आणला. त्याचं नाव काय द्यायचं हे नाव द्यायसाठी आम्ही सहा महिने घालवले की बाबा ह्याला नाव काय द्यायचं. मग ते नाव पण आमच्या वडिलांनी दिलं, ते संगम नाव ठेवलं. कारण ते त्या आपलं शुक्रवारी शनिवारी जर आठवड्यातनं एक पिक्चर लागायचा, आज अर्धा उद्या अर्धा. त्या पिक्चरच्या वेळेस त्यावेळेस आमच्या वेळेला संगमवाडा म्हणजे आपला संगम पिक्चर राज कपूरचा तो लागला होता. आणि आम्ही असं जेवायला बसलो होतो आणि वडिलांनी म्हणले नाव काय द्यायचं. मी विचारलं वडिलांना, बाबा आपल्या वड्याचं नाव अजून ठरवलं नाही आपण, सगळीकडे पॅटीस आहे, कटलेट आहे, वडापाव आहे, मग आपलं काय द्यायचं. वडील म्हणले नाही, युनिक नाव असं काहीतरी द्यायचं की जेणेकरून ते लोकांच्या लक्षात राहायला पाहिजे. मग त्यावेळेला रात्री आम्ही जेवायला बसलेला असताना शुक्रवारी अर्धा पिक्चर संगम पिक्चर लागला. मग वडिलांनी म्हणले आपल्या वड्याचं नाव फिक्स झालं तर कोणतं तर आहे संगम. कारण बाबांच्या म मत काय होतं की आमच्या वेळेला संगम हा पिक्चर बराच गाजला आणि तो पिक्चर त्यांनी पाहिला स्वतः सोलापूरला पंधरा ते वीस वेळा सायकलवर गेलेले आहेत. मग त्या ह्याच्यावरून आम्ही ते पिक्चरचं नाव आम्ही संगम वड्याला देऊन टाकलं.
पाठक सर, आपल्या दुकानाचा पत्ता आणि दुकानाची वेळ आपण ग्राहकांना सांगा.
आपला दुकानाचा पत्ता आहे पण अलीपूर रोड पंचायत समितीसमोर, अजितदादा बारंगुळे यांच्या गाळ्यामध्ये कॉम्प्लेक्समध्ये. पंचायत समितीसमोर उभारले की समक्ष तुम्हाला समोरासमोर दिसतंय. आणि आपल्या दुकानाची वेळ आहे सहसा साडेसात ते साडेआठ संध्याकाळी, आणि रविवारी बंद राहील. पण कधी कधी अडचण आलीच तर असंही माझ्या आधीमध्ये बंद असतंच.
आपली बार्शीत दुसरीकडे शाखा आहे का?
नाही आहे, एकच एकच आपण जनकच आपण आहे त्याचे, ह्या त्याचं निर्माताच आपण आहेत, नावापासून सर्व सर्व आम्ही, थोडक्यात वडील आणि मी.
फक्त एकमेव हाच साईनाथ संगम साईनाथ संगम वडापावचे जनक पाठक.
हो.
नमस्कार मित्र, आता आपण साईनाथ संगम वडापाव यांच्या हॉटेलमध्ये आहेत, तर आपल्याला या वड्याची चव कशी वाटली?
गेले आम्ही शाळे म्हणजे कॉलेज लाईफपासून दोन हजार सहा सातपासून ते आत्तापर्यंत अजून आम्ही संगमवाडा खात आहे. म्हणजे गेली पंधरा वर्ष झाला आम्हाला यांची क्वालिटी माहिती आहे आणि यांच्यासारखा संगमवाडा बार्शी सहसा मिळतच नाही आणि ह्यांचं यांना तोडच नाही यांच्या संगमवाड्याला कुठंच. फक्त आमची एवढीच हे आहे की कंटिन्यू चालू ठेवावं त्यांनी आणि दोन तासापेक्षा निदान पाच तास तरी चालू ठेवावं.
साडेसहा ते साडेआठपेक्षा थोडं लवकर येऊन संध्याकाळी निदान पाच ते दहा ठेवावं, अशी तमाम ग्राहकांची हीच विनंती आहे की पाठक यांनी निदान चार पाच तास उघडं ठेवावं.
आपल्याला या पंधरा वर्षात त्या वडापावमध्ये काही म्हणजे उणीव भासले का, काय फरक जाणवला का?
काहीच उणी नाही. पंधरा वर्षापासून चव ते अजून चव तीच आहे. चवीमध्ये नो कॉम्प्रोमाइज आहे. चव.
आपण साईनाथ संगम वडापावच्या हॉटेलमध्ये आहेत. आपल्याला हा वडापाव कसा वाटला?
अ- अप्रतिम वाटला, एकदम छान वाटतंय आणि वडापावपेक्षा युनिक टेस्ट आहे याची.
कधीपासून
जसं आम्ही दहावीला म, रवी क्लासला जात असतो त्यावेळेस जवळजवळ दोन हजार सोळापासून खातो आम्ही वडापाव हे संगम वडा.
आपल्याला यात काय म्हणजे क्वालिटीमध्ये काय फरक जाणवला का?
त्यावेळेस पण हीच क्वालिटी आणि आता पण हीच क्वालिटी.
दायकपणा पण तसाच येतो. होय. आता पावसासारखा आल्हाददायकपणा मिळतोय.
हा हा आला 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 हो.
दुधासारखा.
काळी.
मिरची.